जय शिवराय मित्रांनो आणि लाडक्या बहिणींनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर S9 Marathi Newsला नक्की फॉलो करा. लाडकी बहीण योजनेच्या केवायसीसाठी मुदतवाढ, चूक दुरुस्तीची महिलांना संधी, लाभ पुन्हा सुरू होणार. राज्यातील लाखो महिलांसाठी दिलासादायक बातमी आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना करण्यात आलेल्या ही केवायसी प्रक्रियेत अनेक तांत्रिक अडचणी आणि चुकीच्या नोंदींमुळे मोठ्या प्रमाणात महिलांचा लाभ बंद झाला होता. मात्र आता शासनाकडून केवायसीमधील चुका दुरुस्त करण्याची संधी देण्यात येणार असून पात्र महिलांचा लाभ पुन्हा सुरू केला जाणार आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभासाठी ई केवायसी करणे अनिवार्य करण्यात आले होते. अनेक महिलांनी ई केवायसी पूर्ण करूनही डिसेंबर महिन्याचा हप्ता मिळालेला नाही. त्यामुळे महिलांमध्ये संभ्रम आणि नाराजीचे वातावरण निर्माण झाले आहे. दुसरीकडे ओटीपी न येणे, वेबसाईटवर एरर येणे, सर्व्हर डाऊन असणे अशा तांत्रिक कारणांमुळे सुमारे पंचवीस लाख महिलांना ई केवायसी करता आलेली नाही. परिणामी या महिलांचा योजनेतील लाभ थांबवण्यात आला आहे. याशिवाय केवायसी करताना काही महिलांकडून प्रश्नांची चुकीची उत्तरे दिली गेली. विशेषतः शासकीय नोकरदार या पर्यायाची चूक निवड झाल्यामुळे अनेक महिलांना अपात्र करवण्यात आले आणि त्यांचा लाभ बंद झाला. प्रत्यक्षात या महिला योजनेच्या सर्व निकषांमध्ये बसत असतानाही केवळ चुकीच्या नोंदींमुळे त्यांना लाभापासून वंचित राहावे लागले. ही बाब लक्षात घेत शासनाने आता केवायसीमध्ये दुरुस्ती करण्याचा पर्याय उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेतला आहे. सूत्रांच्या माहितीनुसार ज्या महिलांच्या केवायसीमध्ये माहिती चुकली आहे त्यांची प्रत्यक्ष पडताळणी केली जाणार आहे. ही पडताळणी अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातून केली जाईल. महिलांच्या उत्पन्नाची स्थिती, नोकरीबाबतची माहिती आणि इतर निकषांची वस्तुनिष्ठ तपासणी करून त्यांना पुन्हा ई केवायसी करण्याची संधी दिली जाणार आहे. विशेष म्हणजे केवायसी करताना शासकीय नोकरदार हा पर्याय चुकून निवडल्यामुळे अनेक महिलांना योजनेचा लाभ मिळू शकला नाही. आता शासन स्तरावरून या चुकीसाठी दुरुस्तीची संधी देण्यात येणार असून योग्य माहिती भरल्यानंतर पात्र महिलांचा थांबवलेला लाभ पुन्हा सुरू केला जाणार आहे. तसेच ज्या महिलांची ई केवायसी अजूनही राहिली आहे त्यांच्यासाठी ही आचारसंहिता संपल्यानंतर सकारात्मक निर्णय होण्याची शक्यता आहे. याबाबत सोलापूरच्या प्रभारी जिल्हा महिला व बालविकास अधिकारी वैशाली भोसले यांनी माहिती दिली आहे. चूक दुरुस्तीनंतर लाभ पुन्हा सुरू करण्यात येईल असेही त्यांनी स्पष्ट केले आहे. दरम्यान या संदर्भातील अधिकृत निर्णय लवकरच जाहीर होणार असून लाखो महिलांना यामुळे मोठा दिलासा मिळणार आहे. ही माहिती सकाळ वृत्तपत्राने दिली आहे.